नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व आणि आपल्या कामाच्या धडाक्यासाठी ओळखले जाणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे. त्यांच्या अकाली एक्झिटमुळे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. आता प्रशासनावरती जबरदस्त पकड असलेल्या अजितदादांचा आवाज आता कायमचा शांत झाला असला तरी त्यांच्या निधनापूर्वीचा एक शेवटचा फोन कॉल सध्या सोशल मीडियावरती आणि कार्यकर्त्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. बारामती येथील पक्ष कार्यालयात जेव्हा ही शेवटची ऑडिओ क्लिप ऐकवण्यात आली, तेव्हा उपस्थित कार्यकर्त्यांना आपले अश्रू रोखता आले नाहीत. मृत्यूच्या काही मिनिटे अगोदर दादा नेमकं काय बोलले होते, त्यांच्या मनात शेवटच्या क्षणी नेमके कोणते विचार होते आणि हा फोन नेमका कोणाला केला होता, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर हा शेवटचा संवाद झाला होता काटेवाडी येथील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्रीजित पवार आणि अजितदादा यांच्यामध्ये. आता या घटनेची सविस्तर माहिती देताना श्रीजित यांनी सांगितलं की त्यांनी सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांनी दादांना एका कामासंदर्भात मेसेज केला होता. त्यानंतर दादांचे विमान हवेत असल्यामुळे किंवा रेंज नसल्यामुळे त्यांनी लगेच उत्तर दिले नाही. मात्र विमान लँडिंगसाठी खाली येत असतानाच रेंज मिळताच दादांनी अत्यंत तत्परतेने आठ वाजून सदतीस मिनिटांनी श्रीजित यांना स्वतः कॉल केला. आपण कितीही मोठे नेते असलो तरी सुद्धा सामान्य कार्यकर्त्यांच्या मेसेजची दखल घेऊन त्याला कॉलबॅक करण्याचा दादांचा हा स्वभाव त्यांच्यातील मोठेपणा पुन्हा एकदा सिद्ध करतो. आता हा संवाद केवळ अवघ्या एका मिनिटाचा होता, पण त्यातून देखील दादांच्या कामाची ओढ आणि सर्वसमावेशक विचार स्पष्टपणे जाणवत होते. या शेवटच्या संवादामध्ये अजित दादांनी राजकारणातील सर्वसमावेशकतेचा धडा कार्यकर्त्यांना दिला. संभाषणादरम्यान दादा श्रीजित यांना समजून सांगताना म्हणाले की अरे बाबा, दिगंबर दुर्गुडे हे माळी समाजाचे नेतृत्व आहेत आणि त्यांना अनेक वर्षांनंतर मी स्वतः जिल्हा बँकेचा चेअरमॅन म्हणून काम केलं आहे. तुम्हाला अनेकदा बाहेरची वस्तुस्थिती माहीत नसते आणि तुम्ही काहीही बोलता, पण आपण राजकारण करताना सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जातो हे तू लक्षात घे. पुढे दादांनी हे देखील स्पष्ट केले की जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सुपे गटातून त्यांनी माळी समाजाला उमेदवारी दिली आहे, जी इतर कोणत्याही पक्षाने दिली नाही आणि अशा पद्धतीने आपण सर्वांना न्याय देण्याचे काम करत आहोत, असे दादांनी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या कामातून आणि बोलण्यातून दाखवून दिले. दादांचा शेवटचा कॉल नेमका काय होता एकदा ऐकाच.
अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म- म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही. माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता आव बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधरा सुप्या गटातनं दिलेली आहे.
हा. ओके.
इथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, इतर पक्षांनी दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके.
चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, ओके.
Thank you.
Srijit Pawar यांनी सांगितलं की दादांनी लँडिंगच्या वेळी मला फोन करावा इतका मी मोठा कार्यकर्ता नव्हतो, पण प्रत्येक मेसेजला रिप्लाय देण्याची त्यांची सवय होती. आता या संभाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल की दादांनी श्रीजित यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि आपली बाजू मांडली. त्यानंतर काहीच वेळामध्ये काळाने घाला घातला आणि हा आवाज कायमचा शांत झाला. बारामती आणि संपूर्ण राज्यामध्ये शोककळा पसरली असतानाच दादांचा हा शेवटचा आवाज ऐकायला मिळावा म्हणून ही क्लिप ऐकवण्यात आली. त्यातून पुन्हा एकदा दिसून येते की शेवटच्या क्षणापर्यंत अजितदादांच्या मनामध्ये फक्त काम, जनता आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याचाच विचार होता. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.